पुण्यातील vaishnavi hagwane हिच्या मृत्यू प्रकरणाने संपूर्ण महाराष्ट्राला हादरवून सोडले आहे. या घटनेनंतर महिलांच्या सुरक्षेबाबत प्रश्न उपस्थित होत असतानाच आता हे प्रकरण राजकीय व सामाजिक वर्तुळात वेगळेच वळण घेताना दिसत आहे. विशेषतः राज्य महिला आयोगाच्या भूमिकेवर सध्या प्रचंड टीका होत आहे. आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांच्या कार्यशैलीवर अनेक प्रश्न निर्माण झाले असून यावरून आता विरोधी गटातील महिला नेत्यांनी थेट आंदोलनाची भाषा वापरायला सुरुवात केली आहे. नमस्कार, मी सृष्टी आणि तुम्ही पाहताय satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचे. राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाच्या महिला प्रदेशाध्यक्ष rohini khadse यांनी थेट राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा rupali chakankar यांच्यावर आरोप करत त्यांच्या काळात महिलांना अपेक्षित न्याय मिळत नाही असे म्हटले आहे. त्यांनी ही टीका करताना चाकणकर या पार्ट टाईम अध्यक्ष असल्याचे सांगितले व त्यामुळेच अनेक महिलांवर अत्याचार होत असूनही न्याय मिळत नसल्याचा दावा केला. याचबरोबर rohini khadse यांनी चाकणकर यांना अध्यक्षपदावरून हटवण्याची मागणी करत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे याबाबत अर्ज सुद्धा केला आहे. यामुळे राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. या संपूर्ण वादात आता सामाजिक कार्यकर्ता karuna sharma मुंडे यांनी उडी घेत महिला आयोगावर थेट मोर्चा काढण्याची तयारी दर्शवली आहे. त्यांनी स्पष्ट शब्दात म्हटले, तुम्ही म्हणता 35,000 महिलांना न्याय दिला तर त्या महिलांना समोर आणा, अन्यथा आम्ही त्या महिलांनाच घेऊन महिला आयोगाच्या कार्यालयावर मोर्चा काढू. karuna sharma यांनी माहिती दिली की महिला आयोगाकडे 901 तक्रारी दाखल झाल्या आहेत, पण त्या तक्रारींमध्ये किती महिलांना न्याय मिळाला याबाबत सुस्पष्ट माहिती नाही. त्यांनी चाकणकर यांच्यावर आरोप केला की त्या पक्षासाठी फिरतात, महिलांच्या तक्रारी ऐकणे व त्यांना न्याय मिळवून देणे हे त्यांच्या पदाचे कर्तव्य आहे. karuna sharma यांनी यावेळी rupali chakankar यांच्यावर वैयक्तिक टीका करत म्हटले की rupali chakankar सुंदर दिसतात म्हणून त्यांना महिला आयोगाच्या अध्यक्षपदावर बसवले गेले. त्यांच्या या वक्तव्याने राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. यासोबतच त्यांना माज आहे म्हणून महिलांबद्दल चिल्लर भाषेत बोलत असतात असा आरोपही त्यांनी केला. न्यायासाठी महिला आयोगाकडे गेलेल्या महिलांनाही न्याय मिळत नाही, त्यामुळे त्या महिलाच आता karuna sharma यांच्याकडे मदतीसाठी धावत आहेत. या सर्व घडामोडींच्या पार्श्वभूमीवर karuna sharma यांनी थेट rupali chakankar यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. त्यांनी म्हटले की जर खरंच 35,000 महिलांना तुम्ही न्याय दिला असेल तर आम्ही त्यांचे आभार मानू, पण जरी फक्त आकड्यांची जंत्री असेल तर आम्ही सत्य समोर आणण्यासाठी आंदोलन करू. या सर्व घडामोडीमुळे राज्यातील राजकीय वातावरण चांगलेच ढवळून निघाले आहे. महिला आयोगाचे कामकाज, त्या संस्थेची पारदर्शकता आणि प्रभाविता यावर आता समाज माध्यमातूनही चर्चा सुरू झाली आहे. महिला सुरक्षेचा मुद्दा केंद्रस्थानी आला असून केवळ आरोप प्रत्यारोप न करता महिलांना न्याय देणारी यंत्रणा कशी मजबूत केली जाईल याकडे सरकारने लक्ष देणे अत्यावश्यक आहे. vaishnavi hagwane प्रकरणातून उफाळून आलेले हे संपूर्ण प्रकरण हे केवळ एका संस्थेची कार्यक्षमता नव्हे तर राज्यातील महिला सुरक्षेच्या व्यवस्थेवर मोठा प्रश्नचिन्ह उभा करत आहे. समाजातील सर्वच घटकांनी या प्रकरणाकडे गांभीर्याने पाहणे आणि पीडितांना न्याय मिळवून देण्यासाठी एकत्रितपणे पावले उचलणे ही काळाची गरज आहे. या संदर्भातील घडामोडींसाठी पाहत रहा satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचे, आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.